उमरखेड तालुक्यात ढगफुटी पावसाने थैमान घातले असून कापूस, तूर व सोयाबीन पिके उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. बंदी भागातील चिखली, कोर्टा व दराटी गावातील शेकडो घरे पाण्याखाली गेली आहेत, तर पिके उद्ध्वस्त झाली. दरम्यान या भागाची आमदार नामदेवराव ससाणे यांनी पाहणी करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले आहेत. या बंदी भागातील पोलिसांचे पूरग्रस्त नागरिकांकडे दुर्लक्ष झाल्याने नागरिकांमधून रोष व्यक्त होत आहे.
स्टार महाराष्ट्र प्रतिनिधी मी निमित्तानं तुम्हाला प्रश्न विचारतो. आतापर्यंत आपल्या विधानसभेमध्ये कोणत्या कोणत्या गावाला पूरग्रस्तामध्ये भेट दिली?
काल रात्रीपासून आपल्या संपूर्ण उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि अशा या मोठ्या प्रमाणाच्या पावसामुळे नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पूर आला आणि त्या पुराचं पाणी बऱ्याच गावामध्ये त्या ठिकाणी गेलं. तर अशा परिस्थितीमध्ये एक आपला चिखली, त्यानंतर कोर्टा, आज दराटी आणि त्यासोबतच आपले बिटरगाव, मन्याळी आणि भोजनगर या उमरखेड तालुक्यातील ही गावं आणि महागाव तालुक्यातील जी काही गावं आहेत तर त्यामध्ये जर आपण जर बघितलं तर कोठारी, बेलदरी, राऊतवाडी, तिवरंग ही अशा प्रकारची गावं आहेत. ह्या सगळ्या गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नाल्याचं पाणी गावामध्ये शिरून त्या गावाचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणूनच गावाच्या लोकांना त्या ठिकाणी धीर द्यावा आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची काळजी करू नये. या जे काही नुकसान होईल त्या नुकसानासाठी पूर्ण शासन म्हणून, शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, शासन आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. त्यामुळं कोणीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्या जे काही नुकसान होईल त्या सगळ्या नुकसानाची परिपूर्ण व्यवस्था आपण त्या ठिकाणी करू. त्यामुळं कोणीही काळजी करू नका, फक्त फक्त काळजी घ्या. ही जी वेळ आहे, कारण सध्या अजून 2 दिवस पावसाचे आहेत, नाल्याच्या काठी आपण या ठिकाणी राहतो, त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा एखादी घटना अशा प्रकारची आपल्याला वाटते की बाबा जेव्हा पाणी वाढते तर ते पाणी जेव्हा आपल्या चुणूक लागते पाण्याचे, तर लगेच आपण त्याच वेळेस पटकन आपल्या सुरक्षित ठिकाणी आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि सगळ्यांनी आपल्या जीवाची काळजी घ्या. बाकी सगळी काळजी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी समर्थ आहोत.
या लोकांना किती दिवसापर्यंत मदत भेटून जाईल?
हे बघा, मागच्या वर्षी सुद्धा मी जेव्हा इथं आलो होतो त्यावेळेस लागलीच त्या सगळ्या लोकांना आपण या ठिकाणी मदत मिळवून दिली. मागच्या वेळेस सुद्धा आपण जेव्हा इथं आलो होतो त्याच्यावर सुद्धा प्रत्येकाला आपण या ठिकाणी त्यांचं नुकसान झालं त्यांना प्रत्येकाला मदत या ठिकाणी मिळवून दिली. लगेच काही दिवसामध्ये याचा आज सर्वे झाला, पण हा सर्वे करत असताना परत पुन्हा 2 दिवस या ठिकाणी पाऊस आहे, कदाचित जर यापेक्षा जर जास्त जर पाऊस झाला तर नुकसान या ठिकाणी वाढू शकते. त्यामुळे सर्वे चालूच आहे. जसा सर्वे होईल तर तातडीची मदत आपण या सगळ्या लोकांना या ठिकाणी देऊया.
दराडीसाठी आपलं काय मत आहे? आमदार साहेबांना काय सांगू इच्छिता?
आमदार साहेबांनी जे इथं सांगितलेलं आहे, समजा सर्व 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 लोकांना जे धीर दिलेला आहे, ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सार्थ झाल्या पाहिजे एवढी आमची इच्छा आहे. त्या तातडीनं मदत आणि ह्या नाल्याचं जे दुरुस्तीकरण आहे हा तातडीनं झाला पाहिजे.
काय अपेक्षा आहे? हे तुमचं मुख्य उद्देश आहे का की नाला सर्वे करून आमदार साहेबाकडून मुख्य उद्देश नाले आणि पाणी
हा मुख्य मुख्य उद्देश आहे. सर्वात अगोदर आमचं नाला दुरुस्तीकरण, आम्हाला आर्थिक मदत थोड्या वेळानंतर बी भेटली तरी चालेल, पण अगोदर आमचं जे नाला दुरुस्तीकरण आहे शेतीचं नुकसान भरपूर प्रमाणात वाढत आहे, गावात नुकसान होत आहे.
तरी चालेल. नाही नाही,
आतापर्यंत प्राणहानी झालेली नाही आहे, पण याच्यानंतर पाऊस जर वाढला तर प्राणहानी पण होऊ शकते. त्याच्यासाठी अगोदर आम्हाला नाला दुरुस्ती करून पाहिजे.
सर, आतापर्यंत तुम्ही गावाची सर्वे केले, शेतीचं जे नुकसान झालेलं आहे ते सर्वे किती दिवसात चालू करण्यात येईल?
हे बघा, जोपर्यंत पाऊस थांबत नाही, पडत्या पावसामध्ये शेतीचे सर्वे या ठिकाणी करता येत नाही. जसा आता पावसाचा जोर या ठिकाणी कमी होईल तर लगेच आपण सगळे शेतीचे सर्वे करण्यासाठी आपण त्यांना मार्ग देऊ आणि सगळे सर्वे आपण या ठिकाणी करून घेऊ. जसं आता यांनी सांगितलं की आमचा हा जो नाला आहे तर निश्चितच या नाल्याचं सरळीकरण आणि खोलीकरण, रुंदीकरण आणि सरळीकरण जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत ही समस्या आहे या गावाला नित्य नियमाचे की पाऊस पडला तर गावामध्ये पाणी येणे. पण आता या नाल्याच्या सरळीकरण, रुंदीकरण आणि खोलीकरण यासाठी मी 9.5 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करून ठेवले आहेत. लगेच दीपावलीच्या नंतर या नाल्याचं खोलीकरण, सरळीकरण आणि रुंदीकरण या ठिकाणी होईल आणि यामुळं या गावामध्ये परत पुन्हा अशा प्रकारची पूर परिस्थिती या ठिकाणी होणार नाही.
सर, आमच्या शिवाजीनगर आणि दराटीमध्ये पाणी रात्रीच्या 5 वाजता आलेलं आहे आणि लोक धावपळ करत पूर्ण माणसं आणि सामान काढत होते. त्यावेळेस पोलिसाची मदत आम्हाला काहीच भेटली नाही.
हो, काय नाही.
आता आजपर्यंत ठाणेदार आणि पोलीस कोणी इथं आले नाही. का आले नाही? काय कारण आहे? त्याच्यावर मत काय आपलं?
हे बघा, तुमच्या जेव्हा ही अशा प्रकारची एखादी घटना बाब घडते तर तसं अशा वेळेस जे प्रत्येकाने आपली स्वतःची सुरक्षा त्या ठिकाणी स्वतः करून लवकरात लवकर त्या वेळेप्रमाणे जशी वेळ आहे तशा वेळेप्रमाणे त्या ठिकाणी आपण सुरक्षित स्थळी जाणे हे आपलं कर्तव्य आहे. पण तुम्ही जे म्हणतात की बुवा या ठिकाणी पोलीस आले नाहीत, निश्चितच त्यांनी या ठिकाणी यायला हवं होतं. तर अशा प्रकारची काही अडचण असेल तर मी ती माहिती तुम्हाला.
त्यांच्याबरोबर तुम्ही दखल घेऊ शकता का? लोकांचं म्हणणं आहे, विरोध आहे की आजपर्यंत ठाणेदार आणि कोणताच पोलीस शिवाजीनगरमध्ये आणि गावामध्ये ज्या ज्या लोकांचं सामान गेलेलं आहे, काय वस्तू गेलेल्या आहे, ढोरं जनावर गेलेलं आहे, आतापर्यंत ते येऊन भेटी दिली नाही, तर त्याच्याबद्दल दखल तुम्ही घेऊ शकता.
या संदर्भातले सर्वे करण्याचे आदेश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या आदेशाचं पालन करून आपल्या त्या महसूल डिपार्टमेंटचे आपले तलाठी असे तलाठी या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि सगळा सर्वे त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं माझे ग्रामस्थांना प्रामाणिकपणे नम्र विनंती आहे की कोणीही काळजी करू नये. फक्त परत तुम्हाला सांगतो, प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. जे काही आपलं नुकसान झालं त्या सगळ्या नुकसानाची भरपाई आम्ही शासन म्हणून तुम्हाला या ठिकाणी करून देतो. प्रत्येकाला परत पुन्हा विनंती करतो की कोणीही काळजी करू नका, फक्त स्वतःची काळजी घ्या, स्वतःची, आपल्या परिवाराची, आपल्या सगळ्या सामानाची.
नाही नाही, स्वतःची काळजी घेतो सर.
जर समजा असं काही वाटलं रात्रीला एखादा जास्त पाऊस वाढला तर आपलं घर त्या ठिकाणी सोडून सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी आसरा घ्या, सुरक्षित आसरा घ्या आणि सुरक्षित आसरा घ्या.
दोन्ही कोण आहे सर, कुठे जाऊ आम्ही? मागून एक नाला आहे, समोर एक नाला आहे.
जसं आपण म्हणतो त्या ठिकाणी मंदिराचं किंवा आपले आपले जे कुठली जे काही ठिकाणी व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी आसरा घ्या आणि स्वतःची काळजी घ्या.
थोडा सामान काय कुठं आहे कोणी लाट नाटक जात होता. मग एक नाला ती भिंगाना अंग दी अटाळी तीन अटाळी काही रे तुम्हाला.
भागत नाही सर त्यांचा.
आणि आपले जे निसर्गीय आपत्तीमधून ज्या योजनामधून आपण त्यांना काय म्हणतात त्यांना ते तात्काळ अशी मदत मिळते 5,000ची, गेल्या वर्षी त्यांना मिळालेली नाही. आणि ती मदत आणि ही मदत हे दोन्ही मिळून 10,000ची मदत त्यांना तात्काळ भेटावी अशी तरी माझी इच्छा आहे. त्याची अशी म्हणजे आणि प्रधानमंत्री आवास योजनेमधून तात्काळ अशी नाल्याच्या काठले जेवढीही घरं आहेत त्यांना सगळ्यांना या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळावा अशी मी अति मनापासून तुम्हाला विनंती करते. आम्हाला नका देऊ पण त्यांना द्या. त्यांचे जे घरं बांधणी जे झाले, आता तुम्ही पाहिले असेल तर त्यांचे घरं वाहून गेले, त्यांचे तट्ट्या अशा सगळ्या फुटून गेल्या, घरामध्ये पाणी, सगळे कपडे ते सगळं काही वाहून गेलेलं आहे त्याचं.
Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed.